ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत वंचित बहुजनकडून रुग्ण व वृद्धांना फळे वाटप. पक्षाचे राष्ट्रीय नेते प्रकाश आंबेडकरांच्या वाढदिनी सामाजिक उपक्रम. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून शहरातील शासकीय रुग्णालय आणि कुपवाड येथील वृद्धाश्रमात फळे वाटप व अन्नदान करण्यात आले. वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली हा सामाजिक उपक्रम राबवण्यात आला. यावेळी इंद्रजित घाटे यांनी शासकीय रुग्णालयात उपचारार्थी रुग्णांना फळे वाटप करून त्यांच्या प्रकृतीची विचारपूस केली.
वंचित बहुजन आघाडीचे राज्य उपाध्यक्ष प्राध्यापक सोमनाथ साळुंके यांच्यासह जिल्हा महासचिव राजू मुलाणी, मिरज तालुका अध्यक्ष विशाल धेंडे, मिलिंद कांबळे, डॉक्टर सचिन सकरे, सिद्धार्थ माळी, याकूब बागवान, शुभम चंदनशिवे, किरण सकटे, पवन चंदनशिवे, शुभम वाघमारे, मनोज खोत आदी कार्यकर्त्यांनी या उपक्रमात भाग घेतला. मिरज शासकीय रुग्णालय व कुपवाड येथील वृद्धाश्रमात मदत देऊ केली. इंद्रजित घाटे व सोमनाथ साळुंके यांनी स्वतः अन्नदान केले. यावेळी इंद्रजित घाटे यांनी मिरज शासकीय रुग्णालयात फळे वाटप केल्यानंतर उपचारार्थी रुग्णांच्या प्रकृतीची विचारपूस केली.
नमस्कार सर्वांना, सप्रेम जय भीम, जय महाराष्ट्र. आज श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर महाराष्ट्राचे नेते यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आज आम्ही सर्व वंचितचे पदाधिकारी मान्य सोमनाथ साळुंके सर, राजू मुल्ला व मिलिंद कांबळे व आमचे पदाधिकारी यांना बरोबर घेऊन सिव्हिल हॉस्पिटल मिरज येथे गरजू रुग्णांना फळे वाटप हा कार्यक्रम केला. तसेच वृद्धाश्रममध्ये त्यांना आम्ही जेवणाचा कार्यक्रम वाढदिवसानिमित्त केला आहे. माननीय श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे खरे महाराष्ट्राचे वंचितांचे नेते आहेत. आज महाराष्ट्रभर जे गरजू दीनदलित यांच्यावर जिथे अन्याय होतील साहेब प्रामाणिकपणे काम करत आहेत. मग एक त्या सन्मान्य नेत्यांचा आज वाढदिवस आहे. ह्या वाढदिवसानिमित्त आमच्या नेत्यांना आम्ही शुभेच्छा देतो. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.